मी आहेत काझी सलीम, येवला आणि आपण बघत आहात इंडिया टी व्ही स्टार. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील येवला येवला तहसील येथील तहसीलदार आबा महाजन यांनी आगळा वेगळा उपक्रम आणलाय. बघूया काय आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते येवला तहसील कार्यालयाच्या व्हॉट्सअप चॅनलचा शुभारंभ. येवला, दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस. शासकीय योजनांची अचूक, वेळेवर आणि पारदर्शक माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी येवला तहसील कार्यालयाच्या वतीने अधिकृत व्हॉट्सअप चॅनलची निर्मिती करण्यात आली आहे. डिजिटल सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत या चॅनलचे प्रतिनिधिक स्वरूपात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी तहसीलदार आबा महाजन, नायब तहसीलदार पंकज मगर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसैन शेख यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी हजर होते.
अशा योजना जी आर कुठल्या योजनेसाठी काय काय करतात ते सगळं त्याच्यापुढे सगळं दिसेल अपडेट. नंतर तहसील ऑफिसच्या ज्या ज्या वहिवाट केसेस आहेत त्याचे त्याच्या तारखा कुठे कुठे असतील.
या चॅनलच्या माध्यमातून योजनांची माहिती, अर्ज प्रक्रिया, महत्त्वाचे अपडेट्स हे सर्व काही नागरिकांना थेट त्यांच्या मोबाईलवर मिळणार आहे. हा उपक्रम नागरिकाभिमुख प्रशासनाची उत्तम उदाहरण ठरणार असून ग्रामीण भागातील नागरिकांनाही माहितीच्या प्रवाहात सामावून घेणारा हा उपक्रम आहे. इंडिया टी व्ही स्टारसाठी काजी सलीम, येवला. इंडिया टी व्ही स्टार या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातमीला शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. म्हणजे आम्हाला नवी दिशा, नवी उमंग, नवा उत्साह आपल्या कमेंटमुळे मिळतो. धन्यवाद. आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास एकशे चाळीस सातशे अठ्ठ्याऐंशी. मुख्य संपादक काजी सलीम, येवला.